नमस्कार. जीवा नंदिनीला बोलत असतो, नंदिनी यापुढे तुला कोणत्याही गोष्टीची गरज लागली किंवा तुला कोणतीही गोष्ट हवी असली तरीसुद्धा तू माझ्याजवळ बोलायचं, तू माझ्याजवळ अगदी हक्काने मागायचं. नंदिनी यापुढे तुझ्या प्रत्येक गरजा, प्रत्येक तुझ्या गोष्टी मी पूर्ण करणार आणि ते कर्तव्य माझं आहे. हे मात्र पाठी उभे राहून काव्य ऐकत असते. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा खरं सांगू का, मला तुमच्या मदतीची आत्ता तरी काहीच गरज नाही. मला जेव्हा गरज असेल तेव्हा मी हक्काने अगदी तुमच्याजवळ मागेन. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी आता तुझी स्वप्न पूर्ण करणं हेच माझं ध्येय आहे आणि खरं सांगू का नंदिनी, मला तुझ्या पाठीशी कायम उभं राहायचं आहे. तेव्हा मात्र नंदिनी खूपच खुश होते. पण इकडे काव्याच्या मात्र मनाची खूपच कासावीस होत असते. काव्याला खूपच राग आलेला असतो. नंदिनी तिथून निघून जाते. त्यावेळेला काव्या जीवाचा हात धरते आणि जीवाला बोलते, जीवा काय चाललंय तुझं? जीवा तू असं कसं काय वागू शकतोस? जीवा मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, एक मिनिट काव्या, मी माझ्या बायकोशी बोलत असताना तू चोरून काय ऐकत होतीस? तेव्हा लगेच काव्या बोलते, जीवा तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे जरा तरी तुझ्या बोलण्याचा विचार कर, कारण तुझं हे बोलणंच मला मुळात पटत नाही आहे. जीवा एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं काही सहन करेन पण तुला मी कोणासोबतही शेअर करू शकत नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काव्या हे स्वप्न आता बंद कर, बंद बघणं. आणि खरं सांगायचं तर आता यापुढे मी फक्त आणि फक्त माझ्या नंदिनीचाच विचार करणार. माझ्यासमोर फक्त आणि फक्त नंदिनीच असणार. आणि खरं सांगायचं तर नंदिनी माझी बायको आहे, त्यामुळे तिची स्वप्न पूर्ण करणं माझी कर्तव्य आहे. त्यावेळेला मात्र काव्याला खूप राग येतो आणि काव्या मोठ्याने बोलते, अच्छा म्हणजे तुझ्या लेखी आता माझी काही किंमत नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, तुझी तुझी आहे ना माझ्या लेखी काही किंमत? तुला ऐकायचं आहे का? पार्थ देशमुख यांची बायको काव्या पार्थ देशमुख हीच ओळख आता माझ्यासमोर तुझी आहे आणि तू माझी आता वहिनी आहेस, एवढी गोष्ट मात्र तू लक्षात ठेवायची. तेव्हा काव्या बोलते, जीवा बस, कारण तुझ्या वागण्याचा मला त्रास होतो. तेव्हा लगेच जीवा बोलतो, त्रास होऊ देत, मला काही फरक पडत नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगू का, आता तर मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. आता सगळ्या गोष्टी पुरे झाल्या. आणि एक गोष्ट सांगतो काव्या, यापुढे नंदिनीचं आणि माझं बोलणं ऐकायचं नाही.
तेव्हा मात्र काव्या बोलते, वाह जीवा वाह, तू तर नंदिनी ताईमध्ये गुंततच चाललायस. त्यावेळेला जीवा बोलतो, तुला जे समजायचं आहे ते समज, आणि तसंही तुझ्या प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण द्यायला मी काही तुझा नवरा नाही आहे. तुला जर का स्पष्टीकरण पाहिजेच असेल तर तुझ्या नवऱ्याला जाऊन विचार, पण माझ्यासमोर या भाषेत बोलायचं नाहीच काव्या. आणि तिथून जीवा निघून जातो. तेव्हा मात्र काव्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला जीवा इकडे स्वतःशीच म्हणत असतो, काव्या मला माफ कर, पण यापुढे आपल्याला आपलं नातं स्वीकारावंच लागेल. आपल्याला आपलं नातं स्वीकारल्याशिवाय आपल्याकडे कोणता पर्यायच नसेल. हे ऐकून जीवा स्वतःशीच म्हणतो, जीवा काय सांगतंय तुझं मन ते ऐक. तेव्हा मात्र जीवा हो म्हणतो आणि तिथून निघून जातो. इकडे काव्या मात्र खूपच हतबल झालेली असते आणि ती एकाएकी खाली बसते. तेवढ्यात तिथे मालिनी येते आणि मालिनी काव्याला बोलते, काव्या काय झालंय? काव्या तुला असं हरलेलं कधीच बघितलेलं नाही, काय झालंय काव्या सांग ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, काही नाही, काय सांगू मी तुम्हाला, मलाच कळत नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. एखाद्याला जर का आपल्याबद्दल मायाच राहिली नसेल, आपल्याबद्दल प्रेमच राहिलं नसेल, तो जर का त्याच्या आयुष्यात पुढे जायचा विचार करत असेल तर आपण काय करायचं काकू? त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, काव्या तू असं का विचारतेस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, मलाच कळत नाही, खरं सांगायचं तर मला समजतच नाही काय करावं ते, पण आता मात्र मला कळून चुकलंय, काय केलं पाहिजे मी, सांगा ना काकू. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काव्या खरं सांगू का, तू काहीही करू नकोस, येणारी परिस्थितीच सगळं काही बदलते, येणारी वेळच आपल्याला काय ते दाखवून जाते. आणि काव्या एक गोष्ट सांगू का, जर का त्या समोरच्या माणसाला आपल्याबद्दल काहीच राहिलं नसेल, आपल्याबद्दल प्रेमच वाटत नसेल तर आपण सुद्धा कायम पुढेच जात राहावं, पाठी वळून बघावंच नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, आणि जर का एखाद्यावरती प्रेम असेल तरीसुद्धा? तेव्हा लगेच मालिनी बोलते, हो प्रेम असलं तरीसुद्धा. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, एखाद्याचं लग्न मनाविरुद्ध झालं असेल तरीसुद्धा? त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, हो तरीसुद्धा, कारण जरी लग्न मनाविरुद्ध झालं असेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, काहीही झालं तरीसुद्धा आता तुझ्यासमोर तुझं तेच भविष्य आहे आणि तुला आता त्याच्यासोबतच राहायचं आहे. त्यामुळे तू कितीही काही केलंस तरीसुद्धा तू आता काहीच करू शकत नाहीस काव्या. तेव्हा मात्र काव्या हादरते आणि मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे आता मला आहे त्या आयुष्यासोबत जगावं लागेल. त्यावेळेला मालिनी बोलते, काव्या काय झालंय, तू असे प्रश्न का विचारतेस? काव्या हे बघ, सगळ्या गोष्टींचं स्पष्टीकरण मी देऊन काही उपयोग होणार नाही, काही काही गोष्टी तुझ्या मनाला विचार. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होतीलच.
आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला मालिनी काव्याला बोलते, काव्या अगं किती चिडते, शांत हो ना. इकडे रात्रीच्या वेळेला जीवा त्याच्या बेडरूममध्ये झोपलेला असतो. त्यावेळेला तिथे नंदिनी आलेली असते आणि नंदिनी जीवाजवळ जाते आणि जीवाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, किती किती शांत झोपले. खरं सांगायचं तर त्या दिवशी दारू पिलेला जीवा आणि आता शांत झोपलेला जीवा यामध्ये किती अंतर आहे. खरं तर जीवाला मला असंच कायम निरागस बघायचं आहे. आणि जीवाच्या डोक्यावरून हात फिरवत असताना काव्या त्यांच्या बेडरूम बाहेर आलेली असते आणि काव्या नंदिनी आणि जीवाचं हे नातं बघते. तेव्हा मात्र काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि काव्या स्वतःशीच बोलते, म्हणजे जीवा मला विसरला. जीवा जर का मला विसरलाय तर मी सुद्धा तिथेच थांबून काय करू? जे काही आहे ते स्पष्टपणे स्वीकारू का? मलाच कळत नाही काय वागावं ते. पण आता मला स्पष्टपणे स्वीकारावंच लागेल, कारण काही काही गोष्टी माझ्यासुद्धा हातात नाही आहेत. पण काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. मी एकेकाला धडा शिकवेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र नंदिनीचं लक्ष काव्याकडे जातं आणि ती काव्याला म्हणते, काव्या काही प्रॉब्लेम आहे का? नाही, तू आमच्या इथे बेडरूममध्ये आलेस ना म्हणून विचारलं. त्यावेळेला काव्या बोलते, काही नाही ताई, काही प्रॉब्लेम नाही. काय तुला सांगू ताई. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या जे काही असेल ते स्पष्टपणे सांग, कोणतीच गोष्ट लपवू नकोस प्लीज. तेव्हा लगेच काव्या बोलते, काही नाही, मला काही लपवायचं नाही आहे. खरं सांगायचं तर मला हे सर्व बघूनच भयानक वाटतंय. ताई खरं खरं सांग, तू जीवाला स्वीकारलंस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो मी जीवाला स्वीकारणार नाहीतर काय करणार? जीवाच तर आता माझा नवरा आहे आणि त्याला स्वीकारल्याशिवाय माझ्याकडे कोणताही पर्याय नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, ताई तू हे सर्व कसं काय करतेस मॅनेज? ताई अगं जरा विचार कर, खरंच मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्यामुळे प्लीज तू असं नको ना वागूस. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जी काव्या काय झालंय, तू असं का वागतेस काव्या? खरंच मला तुझ्या काही काही गोष्टी पटत नाही आहेत. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला यासंबंधी काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो उठतो आणि जीवा काव्याला बोलतो, काव्या तू इथे का आलेस? प्लीज तू इथून निघून जा आणि तसंही मला आपल्या नात्यामध्ये कोणीच नको आहे. तेव्हा मात्र नंदिनी जीवाकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा जे काही काव्याच्या बाबतीत करतोय ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.